नुकतीच आता नवव्या फेरीची आकडेवारी हातामध्ये आली आहे. बळवंत वानखडे यांना 15,565 मतांनी त्यांनी आघाडी घेतलेली आहे. आता ना नुकतेच भाजपाचे उमेदवार नवनीत राणा पिछाडीवर गेलेले आहेत. यापूर्वी आठव्या मतफेरीनंतर नवनीत राणा यांनी आघाडी घेतली होती. आता मात्र 15,565 मतांनी बळवंत वानखडे यांनी आघाडी घेतलेली आहे. नववी फेरी संपलेली आहे. बघू शकताय की याच मीडिया सेलच्या बाहेर प्रतिनिधींनी सुद्धा गर्दी केलेली आहेत आणि सर्वांचे चाहूल लागलेले आहेत. 31,368 मतांनी बळवंत वानखडे समोर आल्याचे तो नुकतीच माहिती समोर आलेली आहे. अनेक प्रतिनिधी या सुद्धा ठिकाणी सज्ज झालेले आहेत. चाहूल आहे आता निकालाची. संध्याकाळी 6पर्यंत निकाल नुकतं हाती येण्याची शक्यता आहे. यापूर्वी कमबॅक म्हणून नवनीत राणा यांनी आघाडी घेतली होती, मात्र आता बळवंत वानखडे पुन्हा आघाडीवर आणि पिछाडीवर आता नवनीत राणा गेलेले आहेत. दृश्य बघू शकताय आपण याच लोकशाही भवनच्या समोरील संपूर्ण याच ठिकाणी पक्षाचे उमेदवारांचे प्रतिनिधी सुद्धा सज्ज झालेले आहेत. चर्चा आणि रंगत आहेत. अनेक जण व्यस्त आहेत. जिल्हा प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी मतमोजणीकरता व्यस्त झाले आहेत. सकाळी 8 वाजतापासून लोकशाही भवन येथे अमरावती लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. शांततेचं वातावरण आहे. दुसरीकडे आपल्या सिटी न्यूजच्या प्रतिनिधींनी अमरावती शहरामध्ये पाहणी केली असता तर काँग्रेसच्या भवन आणि बीजेपीच्या भवनजवळ संपूर्ण कार्यकर्ते पदाधिकारी जमा झालेले आहेत. दोन्ही पक्ष कार्यालयावर आनंदाचं वातावरण दिसून येत आहे. मात्र येणाऱ्या शेवटच्या कौल कोणता येणार आहेत आणि शेवटच्या फेरीमध्ये कोणत्या उमेदवार बाजी मारणार हे आपल्याला बघावं लागणार आहे. आतापर्यंत नवी फेरी संपलेली आहेत आणि खरोखरच आता अमरावती लोकसभा निवडणुकीच्या या निकालावर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. एकीकडे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने आघाडी घेतलेली आहे, NDA सुद्धा राज्य देश पातळीवर आघाडीवर आहेत, तर राज्य पातळीवर महाविकास आघाडीने खरोखरच आघाडी घेतल्याचं दिसून येत आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीकरिता संपूर्ण जिल्ह्यातील मतदारांचं, पक्ष पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं लक्ष लागलेलं आहे. नवव्या फेरीमध्ये बळवंत वानखडे काँग्रेसचे महाविकास आघाडीचे उमेदवार ते सुद्धा आघाडीवर घेतलेले आहेत आणि यापूर्वी नवनीत राणा खरोखरच कमबॅक म्हणून फास्ट यांनी बडनेरा विधानसभा मधून मोठ्या प्रमाणात मताधिक्य घेऊन त्या सुद्धा आघाडी घेतल्या होत्या. आता संपूर्ण याच लोकसभा निवडणुकीचा कौल आपल्या हाती पुन्हा पुढच्या फेरीच्या टप्प्यामध्ये पूर्ण आपल्याला देणार आहोत. दर्शकांनो, सिटीच्या थेट प्रक्षेपणामध्ये संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीचा मतमोजणीचा कौल आपण देणार आहोत. तोपर्यंत जुळत राहा सिटी सोबत. कॅमेरामॅन रोहित खबळे सोबत मी अजय शुगर, पाहता सिटी न्यूज अमरावती.